पौष महिन्याला डिसेंबर महिना म्हणत होते. काय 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 चाललेलं होतं. त्यामुळे स्वतः गांजा मारून यायचा, स्टेजवर भाषणं करायचं, यांची षडयंत्र आहे. म्हणून माझी कोकणातल्या जनतेला, महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे की यांना काय नंगानाच करायचा तो करू दे. यांचा पहिला अंक सुरू झालेला आहे, यांचा अंक आपण तिसरा अंक आपणच त्यांचा संपवायचा आहे. आपलं काम सुंदर चालू आहे, आपण गाव चलो अभियानामध्ये आपलं काम सुंदर करताय, या सगळ्याकडे दुर्लक्ष करा. नारायण राणे साहेबांचं काम, मोदी साहेबांचं काम, देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम, रवींद्र चव्हाण, सगळ्या आपल्या नेत्यांचं, नितेश राणेंचं काम एवढं सुंदर चाललं, एवढं जोरात चाललेलं आहे. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. अजिबात यांच्याकडे लक्ष देऊ नका. बाजारात जेव्हा हत्ती चालतो तेव्हा असे गल्लीतले कुत्रे धावत येतात. मोदी साहेबांचं राज्य, भाजपचं राज्य हत्तीसारखं चालू आहे. त्या कुत्र्यांना वाटत असतं की आम्ही एवढे भुंकतो पण आमच्याकडे लक्ष का देत नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांना सिंधुदुर्गातल्या नव्हे तर कोकणातल्या सगळ्याच माझी विनंती, आपलं फार सुंदर काम चालू आहे, गावागावापर्यंत तुम्ही पोचलेले आहात. येणाऱ्या लढाईतच कालचं लक्षात आलं असेल, 400 पेक्षा जास्त खासदार या हिंदुस्थानात निवडून येणार आहेत आणि त्या 400 खासदाराबरोबर 401वा खासदार हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा असेल, हा विश्वास आहे. त्यामुळे काम तुमचं योग्य प्रकारे चालू आहे. या असल्या लोकांकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देऊ नका. त्याने आणखीन एक घोषणा कालच्या भाषणामध्ये सांगितली, उद्धव ठाकरे यांनी ती सांगतो आणि संपवतो. त्यांचं म्हणणं असं होतं, त्यांनी राम मंदिरावरती काय टीका करायची ती केली, त्यांनी हिंदुत्व त्यांचं काय आहे ते सगळ्यांना कळलं. पण त्याने असं म्हटलं होतं की आमचं म्हणजे काय, हाताला काम, काय तोंडात राम आणि हाताला काम. माझं विनायक राऊतांना तुमच्या माध्यमातून एक रोकडा सवाल विचारायचा आहे. तुम्ही सांगता ना मोमे राम आणि हाताला काम, राऊत साहेब, येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला तुम्ही विरोध करायचा, तर कुठल्या हाताला काम आहे? फक्त तुमच्याच हाताला काम आहे. बरं, ह्यांचे विचार तर एवढे दळिद्री आहेत, शब्द मुद्दाम वापरतोय, हा खासदार एवढा दळिद्री आहे की यांना प्रकल्पाच्या एकूण त्याच्या साईजची, त्याची माहिती, त्याचा अभ्यासच काय नाही. याचं उदाहरण सांगतो तुम्हाला, मुद्दाम जनतेपर्यंत पोहोचवा.
वेंगुर्ल्यामध्ये येणाऱ्या पाणबुडी प्रकल्प गुजरातला पळवला. अरे मुर्दाडानो, ती पाणबुडी 50 कोटीची आहे फक्त. ती 50 कोटीची पाणबुडी अरबी समुद्रातल्या लागून असलेल्या कुठल्याही गावात, शहरात त्या ठिकाणी करता येऊ शकते. ती केरळला होऊ शकते, आंध्रात होऊ शकते, गुजरातेत होऊ शकते, सिंधुदुर्गात. 50 कोटीची पाणबुडीसाठी ऊर फोडून रडतायत. 50 कोटीची ती काही कुठेही करू शकता. ते काय पाणबुडी बांधण्याचा कारखाना नाही आहे. एक पाणबुडी प्रकल्पासाठी 50 कोटीची आहे. ती कोणी आपल्या राज्यात करू शकतो प्रकल्प? मी दळिद्री एवढ्या अटी म्हटलं, मुर्दाड एवढ्या अटी म्हटलं, 50 कोटीच्या त्या पाणबुडीसाठी ऊर फोडून रडतायत आणि 3 लाख कोटीचा प्रकल्प, 2 लाख पोरांना रोजगार देणारा, मोदी सरकारचं असलेलं कोकणासाठीचं मोठं वरदान ठरणारा, 100 MSME उभे राहणारा, 2 लाख पोरांना रोजगार देणारा, आमच्या झेडपीच्या शाळांमधली मुलं पुन्हा भरभरून जाणारा, महिन्याला 300 कोटीचं वेज बिल, पगाराचं बिल असणारा, 25,000 इंजिनियर्स लागणारा, अशा प्रकल्पाला पळवून लावायचं 3 लाख कोटीचा आणि 50 कोटीची पाणबुडी इकडे गेली तिकडे गेली म्हणून रडायचं. एवढी दळिद्री माणसं, एवढी बिंडोक खासदार. कोकणाने यांना पाणबुडीच्या ठिकाणी यांनाच बुडवा तर माझं जाहीर आव्हान आहे. पाणबुडी जेव्हा बुडेल तेव्हा बुडेल, यांनाच बुडवा. त्यामुळे अशा हे दळिद्री माणसांच्या माध्यमातून कोकणाची सोडवणूक झाली पाहिजे. जोपर्यंत खासदार विनायक राऊत, उद्धव ठाकरे आणि ह्यांच्याकडे जोपर्यंत कोकणची सत्ता राहील, आमदार राहील, खासदार राहील, तोपर्यंत कोकण दळिद्री राहील. आणि माझ्या तरुण पिढीला, मुलांना, मुलींना सांगायचं आहे, तुमच्या रोजगाराची लढाई आहे. मग तो सी वर्ल्ड प्रकल्प असेल, रिफायनरी असेल, हायड्रो इलेक्ट्रिसिटीचा प्रोजेक्ट असेल, येणाऱ्या प्रत्येक उद्योगाचं स्वागत करण्यासाठी पहिला आधी ह्या ठाकरे गँगला गाडावं लागेल, तेव्हाच आपला रोजगार कुठेतरी वर येईल. हे माझं तुमच्या माध्यमातून सांगणं आहे. उद्धव ठाकरे घ्यायचं बंद करा. 2.5 वर्ष तुम्ही जर मेहनत घेतली असती तर पुढचे 10 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री राहिला असता. 2.5 वर्ष मेहनत एकनाथ शिंदेनी घेतली, 2.5 वर्ष मेहनत देवेंद्र फडणवीसांनी घेतली, त्यामुळे ते दोघे मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले. तुम्ही मात्र घरात बसायची वेळ आली. त्यामुळे अशा किती यात्रा घेतला, तुमचा पहिला अंक संपला, तुमच्या तिसऱ्या अंकाची घंटा सुद्धा कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाने महायुतीत वाजवणार, एवढं लक्षात ठेवा.